हा हा नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत mayekaranchi maymauli केळबाई देवीच्या यात्रोत्सवाला. तर पहिले आपण जाणार आहोत wayari मालवणला व तेथून नंतर आपण जाणार आहोत गोव्यातील आमच्या मूळ गावी केळबाई देवीचे दर्शन घ्यायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. आणि सकाळी सकाळी निघालोय आम्ही मालवणला आणि गोव्याला जायला. आणि एक माणूस नेहमीप्रमाणे लेट, मागच्या गंगेच्या व्हिडिओमध्ये पण लेट आणि आत्ता पण लेट. काय चालवलंय काय तुम्ही?
लेट काय, मी पाच वाजता उठलोय.
अहो तुम्ही पाच वाजता उठून फायदा काय? तुम्ही हजर किती वाजता झाला इथे?
अजून गुरुप्रसाद भिवंडी यायचे.
गुरुप्रसाद जेवण देतो तुमच्यापेक्षा लेट असतो. मंडळी सहाचा टायमिंग देऊन
आणि डिग्याचा गेम झालाय, झालाय, पोरांनी प्रँक केलाय.
अरे
चल चल.
आणि गेम झालाय.
बाय.
अरे मग मार्काच्या उगाच तयार होऊन ठेवला.
तो बॉम्बे एसटी जाणार, बॉम्बे ना एसटी. ए बॉम्बे एका घेऊन ये एसटीत ना,
काय तो
एसटीत बसव, एसटीत बसव.
योगच पाठी लागलो आता. अरे मी तयारच नव्हतं, झोपलो होतं. नाही चल
गेम झाला, गेम झाला.
अरे पाच वाजल्यापासून बोलले चल येई, नाटका करत राहिले तू.
काय आता काय
सांगायचं नाही ना माझ्या शेट बोलला ना.
नाही ना, चला चला पटकन.
चल एसटी नाही, एसटी
अरे ते बायकांनी
एसटी आहे ना पणजी. अमर सांगितलं होतं ना पणजी एसटी कितीची आधी?
कितीची अरे ती कितीची आहे? मग घातोल्यापर्यंत घेऊया.
अरे रडू नको इथे, ए रडू नको इथे.
जा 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 समजा.
संजय संजय ए संजय लवकर ये.
आणि चेहऱ्यावरची खुशी पाहू शकता गाडीवर, इतनी खुशी. फायनल. आम्ही पोचलोय मंडळी वायरी. आता आता आम्ही चाललोय जिथे पालखी गेली आहे समुद्रावरती, तिथे आता आम्ही चाललोय.
हा हा मी समुद्रावरती आलोय आणि तो समोर दिसतोय तो मालवण किल्ला. आणि आता इथे पालखीचा अभिषेक होणार आहे. पालखी येते तिकडून. आणि साऊथचे हिरो मया शेठ,
ब्या कोण मया शेठ म्हणजे एक एक खतरनाक ड्रेस मया शेठ.
पाहू शकता त्यांची ड्रेसिंग तुम्ही.
एक छावा मया भावा
आणि अनिल मयेकर जे शिमग्याला आले नाही, आत्ता आले.
ब्या ब्या मी
शिवराज मयेकर. आणि हे काय सकाळी बघला असाल तुम्ही, सकाळपासून आहेत.
आणि ते अक्षय घेऊन दे.
समुद्रावरती समुद्राच्या पाण्याने देवीला अभिषेक घातला जातो. आणि इथे स्पेशल नाश्ता आहे, उपमा.
प्लेट घ्या हो आम्ही.
पाण्याचं भांड किती सुंदर आहे पहा. आणि मंडळी कोण आली आहे पहा, परी आली, परी आली, परी आली. तेज तेज. आणि पप्पू काका पण आलेला आहे समर्थला घेऊन. समर्थ, ए समर्थ, बापरे. मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून पालखी मंदिरात नेली जाते. गरमी जास्त असल्यामुळे ताक वाटलं जात आहे. इथे देवीच्या ओठ्यांमधल्या ज्या साड्या असतात त्यांचा लिलाव केला जातो. आणि काका लय साडी घेतात.
इथे महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो गोव्याला. दुसऱ्या दिवशी आम्ही आलो गोव्यातील आमच्या मूळ गावी, आमची कुलदैवत केळबाई देवीचे दर्शन घ्यायला. आणि आत्ता आम्ही चाललोय आमचं मूळ घर पाहायला, जे गोव्यामध्ये आहे, मयेकरांचं मूळ घर.
थांबू ना.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.